आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही अ, गावागावातून, तांड्या तांड्यातून अ, आमचा संपर्क होत आहे, त्या माध्यमातून आम्हाला असं वाटतंय की जिल्ह्यातून किमान अ, पाच लाख लोक लोक इथं मोर्चाला हजर राहतील. अ, त्यामध्ये महिलांचा, अ, पुरुषांचा व प- काही अ, विद्यार्थ्यांचा पण बऱ्यापैकी याच्यामध्ये सहभाग असेल. आणि हा मोर्चा अ, अम, आरक्षणाच्या आरक्षणाच्या संदर्भात हा फार मोठा अ, म्हणजे ऐतिहासिक मोर्चा शंभर टक्के होणार अशी हे समाज बांधवाकडून अ, जी काही प- प्रतिसाद मिळत आहे, संपूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथं हजेरी लावणार आहेत याबद्दल अ, काही दुमत नाही. आमच्या अ, सर्व नांदेड जिल्ह्याच्या कृती समिती, मोर्चा कृती समिती व प्रमुख प्रामुख्याने आमचे डॉक्टर बी डी चव्हाण साहेब यांचा अ, बऱ्यापैकी अ, फार मोठा योगदान आणि ते फार वेळ देत आहेत, त्याच्यामुळं अ, त्यांचा पण अ, समाज बांधवातर्फे प- न- धन्यवाद मानला जातोय. आणि या मोर्चासाठी अ, अ, मोर्चासाठी म्हणून नाही तर प्रत्येक कुटुंबातल्या आपापल्या मुलांच्या भविष्यासाठी अ, हे सगळे बांधव हजर राहणार आहेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.